सर्वप्रथम मंडळी, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. तर आज ज्या विषयाला घेऊन तुमच्या समोर येतो आहे मंडळी, संभाजीनगर जिल्ह्यातील डाळिंब उत्पादकांना सर्वप्रथम या छोट्याशा कार्यकर्त्याकडून डाळिंब बहाराच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि सर्वप्रथम आज ज्या विषयाला घेऊन तुमच्या समोर येत आहे तो विषय म्हणजे मादी फुलांची गळ. या मादी फुलांच्या गळीसाठी जनरली मेन मुख्यतः 5 कारणं असतात. हे 5 कारणं सर्वप्रथम आपण समजून घेऊया. सर्वप्रथम मादी फुलांच्या गळीसाठी सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे मधमाशी. दुसरं कारण म्हणजे रोज सकाळी येणारी धुई, धुके आणि वातावरणातील बदल. त्याच्यानंतर तिसरं कारण आहे हार्मोन्सची कमतरता. चौथं कारण आहे जी मादी फुल हुमललेलं आहे आणि गळलेल्या मादी फुलामध्ये जर पावडर निर्मिती होत नसेल तर पावडर निर्मिती हा एक चौथा विषय आहे. आणि पाचवा विषय आहे वातावरणातील बदल. या 5 गोष्टीचा परिणाम, हे 5 मुख्यतः कारण आहे. या कारणं समजून घेण्यासाठी सर्वप्रथम पहिल्या विषयावर आपण आज चर्चा करूया. जी मधमाशी आहे तर मधमाशी ज्यावेळेस मादी कळी तुमच्या झाडावरती फुलते आहे त्या फुललेल्या मादी कळीवरती जर तुम्हाला पहिल्या दिवशी जर मादीचं पॉलिनेशन झालं नाही, चौथ्या दिवशी जर पॉलिनेशन झालं तरी तुम्हाला मादी कळीची गळ झालेली तुम्हाला आढळेल. त्यासाठी मधमाशी पहिल्या दिवसापासून फुलावरती असणं अत्यंत आवश्यक आहे. मधमाशीचा रोल 3% जरी असला तरी मधमाशी पिकावरती अत्यंत आवश्यक आहे. तर मधमाशी येण्यासाठीच्या काय आपण कारण, काय आपण हे केलं पाहिजे, ज्यावेळेस तुमचं मादी कळी तुम्हाला स्पष्ट दिसणं चालू होते तिथून घातक केमिकल जे मधमाशीला त्रास होतो असे केमिकल घेणं तुम्ही टाळावे. पहिला विषय. त्या ठिकाणी मधमाशी येण्यासाठी बागेत 2 ते ठिकाणी गुळ तुम्ही उतळत्या कढईमध्ये किंवा उथळ भांड्यामध्ये 2 ठिकाणी गूळ सकाळच्या किंवा संध्याकाळच्या थंड वातावरणामध्ये गूळ जाळल्यानंतर त्या गुळाचा जो स्मेल येईल त्या स्मेलसाठी त्या स्मेलना एक माशी येण्यासाठी कारणीभूत असतं. 2-4 ठिकाणी माशीला पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था करा. त्याच्यानंतर गूळ, ताक आणि इलायची, गूळ ताक किंवा बडीशेप, गूळ ताक आणि दालचिनी यामध्ये 2 लिटर ताक, 2 किलो गूळ आणि इलायची 50 ग्रॅम, दालचिनी जर घ्यायची असेल तर 100 ग्रॅम, हे कुठल्याही एका मिश्रणाची जर फवारणी केली त्यांना पण 3 दिवसामध्ये तुम्ही चांगली माशी येईल. हे सगळे प्रयोग करून जर मधमाशी नाही आली तर तुमच्या भागामध्ये मधमाशीच्या पेट्या सुद्धा उपलब्ध असतील तर एक मधमाशीची पेटी जलद आणि जलद तुमच्या बागेमध्ये उपलब्ध करून ठेवा. मधमाशीच्या पहिल्या कारणावरती आपण उपाययोजना घेतल्या. दुसरं कारण आहे तुमचं रोज सकाळी येणारी धुई आणि वातावरणातील बदल. तर धुई आल्यामुळे काय होतं, सकाळी धुई आल्यानंतर त्या मधमाशीचा जो आपल्या तुमच्या बागेचा जो जी कळी असते त्या कळीच्या दांड्यावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि त्या बुरशीजन्य रोगाच्या प्रादुर्भावामुळे ती धुई आल्यानंतर त्याच्यावरती ओलावा आर्द्रता जी तयार होते त्या आर्द्रतेने ते बुरशी तयार होते आणि तिथून ते फळ तुमचं खाली तुम्हाला गळलेलं आढळतं. त्यासाठी तुम्ही फुलाच्या अवस्थेमध्ये ज्याचा मधमाशीला त्रास होणार नाही असे काही चांगले मल्टीनॅशनल कंपन्याचे जे बुरशीनाशक आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. एक आहे जीव ॲग्रो कंपनीचं आर्मचुरा नावाचं 120 ml 200 litre पाण्याला तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर बायर कंपनीचं नेटिव्ह नावाचं एक बुरशीनाशक आहे, तेही तुम्हाला चांगल्या प्रकारे मादी फुलांच्या गळीसाठी आणि रोग कंट्रोल करण्यासाठी आणि मादी फुलांच्या गळीसाठी काम करेल. त्यानंतर सिंजंटाचं चांगल्या लेवलचं जे बऱ्याच वर्षापासून तुमच्या भागात लोक वापरतात त्यामध्ये तुम्हाला आमिस्टार टॉप नावाचं एक बुरशीनाशक आहे, जे कळीची गळ आणि कळीवरती होणाऱ्या बुरशा पाकळी करपा रोखण्यासाठी सुद्धा तुम्हाला चांगल्यापैकी मदत करेल. त्यानंतर याच्यानंतर आणखीन एक तिसरं आपलं एक बुरशीनाशक असं आहे की याच्यामध्ये तुम्ही एक ग्लोईट नावाचं बुरशीनाशक सिंजंटाचं आहे, ज्या टायमाला थोडेसे शेंडे चाल करतील ते शेंडा दाबण्यासाठी आणि त्याच्यामध्ये स्कोर असल्यामुळे मादी कळीच्या गळीसाठी तुम्हाला चांगलं काम करेल. तिसरा विषय आपण कव्हर करूया, हार्मोनची कमतरता. तर जी पिकामध्ये जे हार्मोन्स इम्बॅलन्स होतात, तर हार्मोनची कमतरता जर मादी जर गळत असेल त्यासाठी तुम्ही बायर कंपनीचं एक प्लॅनोफिक्स नावाचं एक औषध आहे, ते 4 ml प्रति झाड किंवा फवारणीमध्ये 0.3 मिली प्रति लिटर पाण्याला म्हणजे 60 मिली 200 लिटर पाण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. आणि हे औषध वापरताना याला 60 मिलीचं 61 मिली तुमचं होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावी. 59 मिली वापरत चालेल, तेवढी मात्र प्रिकॉशन आहे. जर याच्यात जर काही गल्लत झाली तर तुम्हाला असलेले सगळे फुलं गळणारे गळून तुम्हाला पडलेले आढळते, त्याच्यामुळं प्लॅनोफिक्स वापरताना तेवढी काळजी घ्यायची. चौथं कारण आहे तुमचं जी मादी फुलाची ड्रॉपिंग होते, तर त्या फुलामध्ये जर तुमचं परागीभवन होत नसेल किंवा त्या फुलामध्ये जर पावडरची निर्मिती होत नसेल, तर पावडर बनत नसेल तर मधमाशी त्याच्यामध्ये येणार नाही. त्यासाठी सर्वप्रथम गळणारी मादी तुम्ही उलट्या हातावरती झटकून बघा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला परागीभवन म्हणजे ते पावडर जर पडलं नाही तर तुम्हाला त्यासाठी ठिबकमधून कॅल्शियम बोरॉन आणि फवारणीमध्ये सुद्धा कॅल्शियम बोरॉन तुम्ही देऊ शकता. त्यासाठी तुमच्या भागामध्ये शेतकऱ्याच्या मनावर अधिराज्य गाजवणारा एक प्रोडक्ट आहे कॅल्शियम प्लस नावाचा. त्याच्यामध्ये बोरॉन, कॅल्शियम, त्याच्यानंतर हार्मोन्स अशा गोष्टी, त्याच्यानंतर तुमचं काही अशा इन्ग्रेडियंट्स मिक्स केलेले आहेत की त्याच्यामध्ये बोरॉनचं प्रमाण होऊन पावडरची निर्मिती होईल आणि फुलाचं फळात रूपांतर होण्यासाठी आणि सेटिंग होण्यासाठी तुम्हाला चांगली मदत होईल. ते एक 2.5 ml तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर पाचवा एक महत्त्वाचा विषय आहे की वातावरणातील होणारा बदल. आता काय होतं, आता 2 दिवसापासून ऊन वाढलं, अशा उन्हामध्ये माशीसुद्धा तुम्हाला आलेले आढळेल. आणि सगळ्यात मेजर विषय म्हणजे ज्या वातावरणामध्ये बघा संध्याकाळच्या टायमाला, आता दिवसा टेम्परेचर खूप वाढते, संध्याकाळच्या टायमाला गरमाट होते आहे आणि सकाळच्या टायमाला थंडी वाजते. अशा तीन प्रकारचं वातावरण ज्यावेळेस तयार होतं तर त्या वातावरण तयार झाल्यामुळं जी पिका ज्या मादी फुलाची गळ तुम्हाला झाली आढळते. कारण कसं असतं, याचा स्वयंपाक हा मुळाजवळनं पानात येतो, पान मग कळीला स्वयंपाक पुरवतो. अशा प्रकारचं याची लाईफ सायकल असते. जसं आपलं अन्न स्वयंपाकघरात बनतं तसं पिकाचं अन्न हे मुळावाटे आणि पानावाटे बनतं. जर मुळावाटे वातावरण बदलाचा जो परिणाम झाल्यानंतर मुळावाटे जे अन्नद्रव्य तुमचं पानामध्ये जाणार आहे, कळीला भेटणार आहे, ते जर कुठं थांबल्या गेलं, त्यासाठी जसं डॉक्टर आपल्याला ज्यावेळेस तोंडाने अन्न जात नाही त्यावेळेस डॉक्टर आपल्याला सलाईन लावतो, बरोबर. तर त्याच प्रकारचं ज्यावेळेस मुळापासून अन्न कळीपर्यंत जात नाही त्यावेळेस आपण त्याला आयतं अन्न दिलं गेलं पाहिजे फवारणीमधून. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला जे मी कॅल्शियम प्लस सांगितलं, एक जिओ ॲग्रो कंपनीचं सेप्टॉन आणि कॅल्शियम प्लस हे दोन जर औषध तुम्ही मिक्स करून जर मारले तर तुमचं कळीची कॅप्सूल तर चांगली होईल. किंवा सुरभ कंपनीचं झिबोका आणि सेप्टॉन नावाचं जे औषध ते जर तुम्ही मिक्स करून मारलं तर तुम्ही तुमच्या फुलाची होणारी गळ आणि त्याला आयते अन्नद्रव्य भेटल्यामुळं तुम्हाला चांगले फायदा होतील. आणि हे औषध मारण्याचा दुसरा एक फायदा असा आहे, आपण सगळे ग्रामीण जीवनातले लोक आहोत. ग्रामीण जीवनात काम करताना जसं गोठ्यामध्ये गाय झाल्यानंतर आपण घुगऱ्या खाऊ घालतो, आपल्या घरात बाळबाळंतीण जर असेल तिला आपण कडू लाडू खाऊ घालतो, कारण तिचे झाले शरीराची झीज आणि सगळ्या गोष्टी भरपूर भरून निघाव्या, तिची झीज भरून निघावी, तिचे आरोग्य चांगलं राहावं, त्यासाठी तुमच्या पिकाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हे कॅल्शियम प्लस वेकअप आणि झिबोका सेप्टॉन असे हे दोन हातं तुमचे अत्यंत गरजेचे आहेत. तर मंडळी, येणार का नक्की तुमच्या उन्नतीचा काळाची एवढी अपेक्षा करतो आणि तुमच्या शंकेसाठी 365 दिवस आयुर्वेद सेवा करण्याचं आमचा मानस आहे आणि त्यासाठी आम्ही तुमच्या संपर्कात कंटिन्यू असूच, पण हे कारणं तुम्ही समजून घेऊन या प्रकारच्या उपाययोजना करणं गरजेचे आहेत. धन्यवाद.